नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर ठळक घडामोडी हजरत शहा तुराबुल शहरातील नानलपेठ पोलीस स्टेशन मस्जिद परभणी येथून संदल काढण्यात आला यावेळी अध्यक्ष सय्यद जाफर उपाध्यक्ष जावेद अन्सारी यावेळी अध्यक्ष सय्यद जाफर उपाध्यक्ष जावेद अन्सारी सय्यद अबूसर साहेब अन्सारी आदिल अंसारी, शेख फयम, सय्यद फर्दीन, सोयब अंसारी असेफ अंसारी, अहमद अंसारी, अब्दुल अंसारी रईस अंसारी, शाहिद अंसारी, सय्यद सुभान सय्यद उस्मान बाबा अंसारी, शेख फैजान साजिद रंग्रेज आदींची उपस्थिती होती यावेळी हजर शहा तुराबुल हक्क यांचा ऋरुस

आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा परभणी न्यूज